सोलापूर जिल्ह्याची शत प्रतिशत भाजपच्या दिशेनं वाटचाल सुरू असून पालकमंत्री जयकुमार गोरे यांची रणनीती यशस्वी होताना दिसत आहे. सोलापूर जिल्ह्यातील मोठमोठे राजकीय प्रस्थ सध्या भाजपाच्या गोटात सामील होताना दिसत आहेत. माजी आमदार राजन पाटील, यशवंत माने, काँग्रेस नेते प्रकाश पाटील, माजी आमदार बबनदादा शिंदे यांचे चिरंजीव रणजित शिंदे यांनी भाजपा पक्षप्रवेश केला आहे. तसेच माजी आमदार दीपक साळुंके पाटील, दिलीप माने, शिवसेना सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत हे वेटिंगवर होते. दरम्यान शिवाजी सावंत यांचा पक्षप्रवेश निश्चित मानला जात आहे. यासाठी 12 नोव्हेंबरचा मुहूर्त काढण्यात आला असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत शिवाजी सावंत यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश होणार असल्याचं विश्वसनीय सूत्रांकडून समजले आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.